नमस्कार मित्र हो, या महिलांची लागली लॉटरी, आगामी अर्थसंकल्पात याविषयी होणार तरतूद. मित्र हो, अर्थसंकल्पामध्ये या संदर्भात जर तरतूद झाली तर महिलांची आर्थिक स्थिती सुधारणार आहे, महिला आर्थिक सक्षम होणार आहेत. तर मित्र हो, आता कोणत्या महिलांना ही लॉटरी लागणार आहे, काय नेमकी अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी तरतूद केली जाणार आहे, या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, बांद्रा कुर्ला संकुल, बांद्रा मुंबई येथे ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानाच्या वतीने 11 ते 23 फेब्रुवारी दरम्यान सुरू होणाऱ्या महालक्ष्मी सरस विक्री व प्रदर्शन 2025च्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस हे बोलत होते. मित्र हो, या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण पाहू शकता, मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की महालक्ष्मी सरस हा गत 21 वर्ष अविरत सुरू असलेला उपक्रम आहे. उमेद अभियानाच्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. उमेदच्या माध्यमातून महालक्ष्मी सरस हा राज्यभरात महिला बचत गटांना एक हक्काचे व्यासपीठ मिळवून देणारा उपक्रम झाला आहे. महिला बचत गटांची उत्पादने खूप चांगली असतात, पण यांच्या विक्रीसाठी खूप उपाययोजना कराव्या लागतात. यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून जिल्हा परिषदेच्या परिसरात उमेद अभियानाच्या माध्यमातून मॉल उभारले जातील. यासाठी आगामी अर्थसंकल्पात तरतूद केली जाईल. तर मित्र हो, बचत गटातील महिलांचे जे काही उत्पादन आहे ते उत्पादन विक्री करण्यासाठी आता प्रत्येक जिल्हा परिषदच्या परिसरामध्ये उमेद मॉल उभारला जाणार आहे. यासाठी येत्या आगामी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. यामुळे मित्र हो, बचत गटातील महिलांना मोठा फायदा होणार आहे. पुढे आता मुख्यमंत्र्यांनी काय म्हटलेलं आहे पहा. प्राथमिक स्तरावर 10 जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्यात येतील असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. मित्र हो, मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की बचत गटामार्फत तयार केलेली वस्तू ही खाजगी कंपनीच्या मालापेक्षा अत्यंत उत्कृष्ट दर्जाची असून त्या अत्यंत माफक दरात उपलब्ध होतात. उमेदच्या माध्यमातून 60 लाखपेक्षा अधिक कुटुंब आर्थिक प्रगती करत आहेत. या माध्यमातून बचत गटातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी शासन प्रयत्नशील असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपती दीदी ही योजना आणली आहे. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना लखपती दीदी म्हटले जाते. आज महाराष्ट्रात 11 लाखपेक्षा जास्त लखपती दीदी आहेत. लवकरच 25 लाख महिलांना लखपती दीदी करण्याचा शासनाचा मानस आहे. मित्र हो, आगामी काळात महाराष्ट्रातील आणखी 25 लाख महिलांना लखपती दीदी करण्याचा शासनाचा मानस असल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आगामी कालावधीत 1 कोटी महिला लखपती दीदी करण्याचा संकल्प आहे.
स्त्री शक्ती ही आर्थिक विकासाला गती देणारी एक महाशक्ती होईल. बचत गटांच्या माध्यमातून ही चळवळ सुरू झाली आहे. शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी, लाडकी बहीण योजना, ST बसमध्ये प्रवास सवलत यासह अनेक महिला सक्षमीकरणाच्या योजना आणल्या आहेत. लाडका भाऊ म्हणून लाडक्या बहिणींच्या विकासासाठी सदैव पाठीशी असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. तर अशा प्रकारे मित्र हो, बचत गटातील महिलांसाठी ही दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बचत गटातील महिलांतर्फे जे काही विविध वस्तू बनवल्या जातात या वस्तूंची विक्री करण्यासाठी आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी उमेद मॉल सुरू करण्यात येणार आहे. यासाठी आगामी अर्थसंकल्पामध्ये या संदर्भात तरतूद केली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमामध्ये दिलेली आहे. तर प्राथमिक स्तरावरती 10 जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारले जाणार आहेत. तर मित्र हो, अशा प्रकारे बचत गटातील महिलांसाठी ही आहे एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मित्र हो, आता उमेद मॉल संदर्भात येत्या अर्थसंकल्पात काय नेमकी तरतूद केली जाते या संदर्भातील पुढील अपडेट, पुढील माहिती नक्की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊ. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या संदर्भातील पुढील अपडेट, पुढील माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या माहितीसाठी ही अपडेट त्यांच्यापर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.